नमस्कार मित्रांनो, संपूर्ण महाराष्ट्रासाठी आत्ताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या 10 ठळक बातम्या. 13 ऑगस्टपासून सर्वांना खुशखबर, दिवाळीपासून लाडकीला 2100 रुपये. या क्षणाची सर्वात मोठी बातमी काही मिनिटांपूर्वीच्या या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही TOTAL MARATHI या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला, काय बातम्या आहेत सविस्तर जाणून घेऊया. तर मित्रांनो, संपूर्ण महाराष्ट्रातील जनतेसाठी राज्य सरकारने अत्यंत महत्त्वाचे आणि मोठे निर्णय अखेर आजच जाहीर केले आहेत. लाडक्या बहिणींसाठी, सरकारी कर्मचाऱ्यांसाठी, शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाच्या गुड न्यूज आहेत. सविस्तर बातम्या या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्हाला हा व्हिडिओ आवडला आणि माहितीपूर्ण वाटला तर निश्चितच या व्हिडिओला लाईक करा, कारण तुमचे लाईक्स अशाच प्रकारचे नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ बनवण्यास आम्हाला प्रोत्साहन देतात. तर बघा, या ठिकाणी पहिली मोठी बातमी, शेतकऱ्यांसाठी खुशखबर. एक्सवरील एका पोस्टमध्ये भरपाई रकमेची घोषणा करताना कृषी मंत्री चव्हाण यांनी सांगितले की आज नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित झालेल्या सुमारे 30 लाख शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पंतप्रधान पीक विमा योजनेअंतर्गत 3200 कोटी रुपये जमा होतील. हा पहिला हप्ता असून ज्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आज निधी जमा झाला नाही त्यांनी काळजी करू नये. सुमारे 8000 कोटी रुपये नंतर जारी केले जातील, असेही त्यांनी स्पष्ट केले. त्यानंतर राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी मोठी गुड न्यूज. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी मोठी आनंदाची बातमी समोर येत आहे. महायुती सरकारने मोठा निर्णय घेत महागाई भत्त्यामध्ये 2% वाढ करण्याची घोषणा केली आहे. त्यामुळे सरकारी कर्मचारी वर्गामध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. त्यानंतर राज्यभरातल्या लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी, मोठी खुशखबर. 2100 रुपये कधीपासून मिळणार? राज्य सरकारने घेतला मोठा निर्णय. लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांसाठी मोठी अपडेट समोर आली आहे. लाडकी बहीण योजनेमध्ये सध्या महिलांना दर महिन्याला 1500 रुपये मिळत आहेत. विधानसभा निवडणुकीपूर्वी ही योजना सुरू करण्यात आली होती. लाडकी बहीण योजना जून महिन्यात सुरू झाली होती. सुरुवातीला सर्वच महिलांना पैसे देण्यात आले. त्यानंतर राज्य सरकारने विधानसभा निवडणुकीनंतर पैसे वाढवण्याची घोषणा केली होती. मात्र निवडणुकीनंतर योजनेला मापदंड लागले. महिलांच्या अर्जाची पडताळणी सुरू झाली. यानंतर पैसे कधी वाढणार असे प्रश्न विचारण्यात आले. यावर देवेंद्र फडणवीसांनी सांगितले की योग्य वेळ आल्यावर लाडकी बहीण योजनेचे पैसे वाढवणार. आता ती योग्य वेळ कधी येते याची लाडक्या बहिणींना वाट पाहावी लागणार आहे. त्यानंतर टॅक्स भरणाऱ्यांसाठी मोठी बातमी, 12 लाखांपर्यंतचा कर सवलत रद्द.
येथे एक अतिशय महत्त्वाची गोष्ट समजून घ्या. सरकारनं अलीकडेच जाहीर केलंय की 2025-26 आर्थिक वर्षामध्ये म्हणजेच 1 एप्रिल 2025 ते 31 मार्च 2026 पर्यंतचे उत्पन्न 12 लाख रुपयांपर्यंतच्या उत्पन्नावर कोणताही कर लागणार नाही. परंतु हा नियम सध्याच्या ITR फायलिंगवर आर्थिक वर्ष 2024-25साठी लागू होत नाही. ही सुविधा पुढील वर्षी उपलब्ध असेल. जेव्हा तुम्ही एप्रिल 2025 ते मार्च 2026 पर्यंतच्या उत्पन्नाचे रिटर्न भराल, त्यावेळी तुम्ही यानुसार रिटर्न भरू शकता. त्यामुळे ही गोष्ट लक्षात ठेवा. त्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रातील जनतेसाठी मोठी धक्कादायक बातमी. 13 ऑगस्टला राज्यावर मोठं संकट. मागील काही दिवसांपासून पाऊस कमी झाल्याचे चित्र आहे. मात्र आता हवामान विभागाकडून मोठा इशारा देण्यात आलाय. बुधवारी जोरदार पाऊस होणार आहे. मुंबईसह आजूबाजूच्या परिसरामध्ये तसेच राज्यातील काही भागामध्ये बुधवारी मेघगर्जनेसह मुसळधार पाऊस होणार आहे. या आठवड्यात बुधवार 13 ऑगस्टला बंगालच्या वायव्य उपसागरामध्ये कमी दाबाचा पट्टा निर्माण होणार आहे. या पार्श्वभूमीवर राज्यात 12 ऑगस्ट ते 14 ऑगस्ट दरम्यान विदर्भ तसेच कोकणामध्ये काही ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता आहे. त्यानंतर सरकारी कर्मचाऱ्यांसाठी मोठी खुशखबर, आठव्या वेतन आयोगाला मंजुरी. केंद्र सरकारने अखेर आठव्या वेतन आयोगाला मंजुरी दिली असून देशभरातील सध्याच्या आणि निवृत्त केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी ही आनंदाची बातमी आहे. या निर्णयामुळे पगार, भत्ते आणि पेन्शनमध्ये मोठी वाढ होणार आहे. केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांनी यावर्षी जानेवारी महिन्यातच आयोगाबाबत घोषणा केली होती. आता तो लागू होण्याची प्रक्रिया वेगाने सुरू झाली असून कर्मचाऱ्यांमध्ये उत्सुकता आहे. त्यानंतर जागतिक लेवलची बातमी, अमेरिकेत महामंदी येणार. अमेरिकेनं भारतावर टॅरिफ लावण्याची घोषणा केल्यानंतर आता भारताला मिळणाऱ्या समर्थनामध्ये वाढ होत आहे. भारतात टॅरिफ लावल्यानंतर चीनकडून अमेरिकेला सुनावण्यात आलं आहे. तसेच पंतप्रधान नरेंद्र मोदी हे चीनच्या दौऱ्यावर देखील जाणार आहेत. दुसरीकडे रशियाचे राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांनी देखील 2 दिवसांपूर्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना फोन केला होता. दोन्ही नेत्यांमध्ये विविध विषयांवर चर्चा झाली. एकीकडे डोनाल्ड ट्रम्प यांनी भारतावर लावलेल्या टॅरिफमुळे रशिया, चीन आणि भारतामधील जवळीक वाढत असल्याचं दिसून येत आहे.
त्यानंतरची मोठी बातमी बघा, अमेरिकेत येणार इतिहासातली सर्वात मोठी महामंदी. अनेक अमेरिकन कंपन्या या भारतात येऊन आपला व्यवसाय करत आहेत. भारताने जर कठोर पावले उचलण्याचा निर्णय घेतला तर डेड इकॉनॉमी होण्याची वेळ थेट अमेरिकेवर येऊ शकते. कोट्यवधीपेक्षाही जास्त रुपयांची उलाढाल अमेरिकन कंपन्या या भारतात करतात. जर भारताने कठोर निर्णय घेण्यास सुरुवात केली तर अमेरिकन कंपन्यांना जोरदार फटका बसू शकतो. भारत आता अमेरिकन कंपन्यांवर कार्यवाहीच्या तयारीत असल्याचे सांगितलं जात आहे. त्यानंतर राज्यभरातल्या तरुणांसाठी आनंदाची बातमी, राज्यामध्ये तलाठीच्या 1700 जागांवर भरती. राज्यात गेल्या 2-3 वर्षापासून तलाठी पदांच्या भरती प्रक्रिया रखडली असून तलाठी अर्थात ग्राम महसूल अधिकाऱ्यांची तब्बल 1700 पदे आहेत. ही पदे लवकरच भरली जाणार असून त्याची प्रक्रिया देखील सुरू करण्यात आली आहे. त्यानंतरची मोठी बातमी बघा, राज्य सरकारचा मोठा निर्णय, शाश्वत विकासासाठी ठोस पावले. बैठकीत घेतलेल्या या निर्णयामुळे केवळ विदर्भ नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रातील ग्रामीण भागाच्या सर्वांगीण आणि शाश्वत विकासाला चालना मिळणार आहे. योजनांची अंमलबजावणी सुरळीत झाली तर विदर्भातील दुष्काळ, बेरोजगारी आणि स्थलांतर हे प्रश्न इतिहास जमा होतील, असा विश्वास देखील देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केला. त्यानंतरची मोठी बातमी बघा, राज्यातील वीज ग्राहकांना मोठा झटका. स्मार्ट मीटर बसवले जाणार नाहीत, त्याची सक्ती केली जाणार नाही असे स्पष्टीकरण देऊनही आता प्रत्येक वीज ग्राहकाच्या घराघरामध्ये स्मार्ट मीटर बसवले जात आहे. या मीटरमध्ये छेडछाड केल्यास अधिकाऱ्यांना कार्यालयात बसून समजणार आहे. त्या मीटरद्वारे महाविद्युत ॲप डाउनलोड केल्यास ग्राहकाने दररोज किंवा प्रत्येक तासाला किती वीज वापरली हे त्यातून समजेल. याशिवाय प्रत्येक महिन्याला वीज ग्राहकांच्या घरोघरी जाऊन मीटरचे रीडिंग घेण्याचा प्रकार कायमचा बंद होणार आहे.